नाही. कर्माची सीमा सांगताना अशी सीमा सांगितली, तावत कर्मानि कुर्वीत न निर्विद्येत यावता मत्कथा श्रवणादौ वा भक्तिर्याव न जायते. तोपर्यंत माणसाने कर्म करावी जोपर्यंत वैराग्य निर्माण होत नाही किंवा जोपर्यंत भक्ती निर्माण होत नाही. ज्याचं कर्म व्यवस्थित घडलेलं आहे त्याला एकतर वैराग्य निर्माण होईल, नाही तर भक्ती निर्माण होईल. ज्याचं कर्म चुकीचं घडलेलं आहे त्याला वैराग्य निर्माण होत नाही, भक्ती निर्माण होत नाही. शेवटपर्यंत त्याला असं वाटतं पैसेच कमावे, शेवटपर्यंत त्याला असं वाटतं हेच मिळवावं तेच मिळवावं. समजायचं त्याचं कर्म चुकीचं घडलेलं आहे. ज्याचं कर्म व्यवस्थित घडलेलं असतं, ग्रस्ताश्रम व्यवस्थित घडलेला असतो, आपोआप त्याला असं वाटतं नाही आता फक्त देवदेव करायचं, आता फक्त नामस्मरण करायचं, आता फक्त चिंतन करायचं. आणि ज्याला शेवटपर्यंत वाटतच नाही हे करायचं, समजायचं याचा ग्रस्ताश्रम चुकीचा झाला, याचं कर्म चुकीचं झालं. भरतांचं वर्णन केलंय, जेने दिग्मंडळ जिंतिले, समुद्र वलयांकित राज्य केले, नानाविध भोग भोगिले, जे नाही देखिले सुरवरी. या भरताचं वर्णन ज्ञानेश्वर महाराजांनी मदालसीत केले. अठरा भार वनस्पती, फुली फळी ओळती, बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती, ते सुख सांडोन्या कासय योग सेवित. अनुकूल स्त्रिया पुत्र, असं नव्हतं, सगळं प्रतिकूल. आणि मग आळंदीला गेला आणि पंढरपूरला गेला. घरी भांडणं झाली म्हणून पंढरपूरला गेला आणि आळंदीला गेला. ठीक आहे, दुसरीकडे कुठं जाण्यापेक्षा आत्महत्या करण्याकरता करण्यापेक्षा गेला तर चांगलंच आहे. पण दुःखात झालेलं जे वैराग्य आहे जास्त वेळ टिकेल की नाही सांगता येत नाही. भांडणाने झालेलं वैराग्य जास्त वेळ टिकेल की नाही सांगता येत नाही. वैराग्याचे काही प्रकार आहेत. स्मशान वैराग्य. स्मशान वैराग्य म्हणजे लोक स्मशानात गेलं की लोकांना वैराग्य निर्माण होतं. लोक चर्चा करतात, काय ना हो माणसाच्या जीवनात काही खरं नाही माणसाचं. काल आमच्या बरे बरोबर बसले, काल आमच्याच बरोबर जेवले आणि आज गेले, काय माणसाच्या जीवनाचं खरं आहे असं मनुष्य म्हणतो. कुठं? स्मशानात गेल्या ती प्रेत जाळताना आणि ओढा ओलांडला की लगेच तुझं माझं करायला सुरुवात करतो. समजायचं हे स्मशान वैराग्य. वैराग्याचे प्रकार सांगितले. प्रसूती वैराग्य तेवढे पुरतं असतं.
पण वैराग्य खरं जे असतं ते ज्ञानाने आलेलं वैराग्य खरं वैराग्य, विवेकाने आलेलं वैराग्य खरं वैराग्य. नाहीतर सगळंच प्रतिकूल झालं, पत्नी मेली, घरदार गेलं, खायलाच मिळेना, गेला साधू झाला. तिथं गेल्यानंतर सगळं अनुकूल झालं की देवाला विसरला आणि दुसरंच काहीतरी करायला लागला. सगळं प्रतिकूल आहे, घरात खूप प्रतिकूल परिस्थिती आहे म्हणून आळंदीला आला, आणि पुढं अनुकूल झाल्यानंतर देवालाही विसरला, नामस्मरण विसरला, चिंतन विसरला, कारण सगळं अनुकूल भोग प्राप्त झाले. म्हणून विवेकाने आलेलं वैराग्य असतं ते खरं वैराग्य असतं, ज्ञानाने आलेलं वैराग्य खरं असतं. अनुकूल स्त्रिया पुत्र, अनुकूल मंत्री पवित्र, अनुकूल राज्य सर्वत्र, ते त्यागिले विचित्र नाना. सगळं अनुकूल होतं, स्त्रिया अनुकूल होत्या, पुत्र अनुकूल होते, मंत्री अनुकूल होते, सगळं राज्य अनुकूल होतं. आणि सगळं असताना राजा म्हटला आता बास, आता मला थांबायचं नाही, आता मला वनात जायचंय, भजन करायचं. याला म्हणायचं वैराग्य, विवेकाने आलेलं वैराग्य. जे राज्य वैभव भोगिती त्यासी कदा नवेगा विरक्ती, भरते केली नवल ख्याती, सेविला श्रीपती भोग त्यागे. जे राज्य वैभवाचा भोग घेतात त्यांना कधी वैराग्य होत नाही. पण भरताचं वैशिष्ट्य असं आहे, म्हटले सेवेला श्रीपती भोग त्यागे, भोगाचा त्याग केला, वनात गेले भरत महाराज. आपल्याला माहिती आहे भागवतात आपण विस्ताराने कथा सांग ऐकतो. ज्या भागवतातल्या कथा आहेत त्या इथे संक्षेपाने आलेल्या आहेत. भागवतात ह्या सगळ्या कथा विस्ताराने आलेल्या आहेत. एकनाथी भागवतात पुढे ज्ञान सांगायचं असल्यामुळे सगळ्या कथांचा उल्लेख केलेला आहे. एकनाथी भागवत हे भागवताचं सार असल्यामुळे भागवतातल्या कथेंचं सार इथं सांगितलंय, पण विस्ताराने कथा सांगितलेल्या नाही. भरत महाराजांनी त्या ठिकाणी सगळं काही सोडलं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे भरत महाराज वनात गेले. कथा आपण भागवतात ऐकली. वैराग्य निर्माण झालं आणि भरत महाराज वनात गेल्यानंतर ध्यान करू लागले, पूजन करू लागले, भजन करू लागले. गंडकी नदीच्या किनारी पुलह आश्रमामध्ये नामस्मरण चिंतन करत असताना एक दिवशी गंडकी नदीवर स्नानाला गेले. स्नान करत असताना नियम असा होता, स्नान झालं की सूर्याला अर्घ्य द्यायचं. सूर्य हा प्रत्यक्ष दिसणारा देव आहे. सूर्य, अग्नी, गाय, आई वडील हे प्रत्यक्ष दिसणारे देव आहेत. रोज माणसाने यांची पूजा केली पाहिजे. सूर्याला अर्घ्य देत होते. सूर्याय नमः, खगाय नमः, हिरण्यगर्भाय नमः, आदित्याय नमः. तेवढ्यामध्ये वरच्या बाजूला एक हरणी पाणी पिण्याकरता आली होती.
त्या हरणीने सिंहाची गर्जना ऐकली. घाबरत घाबरत हरणीने नदीच्या पलीकडे उडी मारली. हरणी एका दरीत कोसळली आणि मरण पावली. पण हरणीच्या पोटामध्ये जो गर्भ होता तो पाण्यात पडला. वाहत वाहत तो खाली आला आणि राजाच्या पायाला काहीतरी मऊ मऊ लागलं. राजाने तो गर्भ उचलला. पाहिलं तर हरणीचा बा पाडस आहे, बालक आहे. त्याला उपरण्याने पुसलं. आता मी जर याला टाकून दिलं तर हे मरून जाईल. संतांचं हृदय आहे, भक्ताचं हृदय आहे. त्याला आपल्या आश्रमामध्ये आणलं. आता हे मरून जाईल, याला सांभाळलं पाहिजे म्हणून राजाने त्याच्या दुधाची व्यवस्था केली. मधुकरी मागायला गेला की राजा म्हणायचा थोडंसं दूध द्यावं. लोक म्हणायचे कधी तुम्ही मधुकरीमध्ये दूध मागितलं नाही, दही मागितलं नाही, जे दिल ते घेत होता, आता दूध मागायला लागले. म्हणले अहो माझ्याकरता नको, मी ते हरिण आणलंय ना त्याच्याकरता. हरिण मोठा व्हायला लागला. राजा पूजेला बसला की कधी कधी तो हरिण पूजेमध्ये येऊन विक्षेप करू लागला. पूजेमध्ये असलेल्या तुळशी खायचा, पूजेत असलेल्या बेल खायचा. पूजा करता करता राजाचं लक्ष विचलित होऊ लागलं. राजा त्या हरणावर रागवायचा आणि मग तो हरिण कोपऱ्यात जाऊन बसायचा. पूजा संपली तरी राजाजवळ यायचा नाही. मग राजा जायचा, हरणाच्या बालकाला घ्यायचा, मांडीवर बसवायचा, त्याचा अंग कुरळायचा. माझं बाळक रुसला वाट मला माझा मुलगा रुसला वाटतं. अरे मी तुला रागवलो, मी पूजा करत होतो, तुला कळत नाही का? त्याच्याशी बोलायचं. आणि हळूहळू राजाची आसक्ती त्या हरणामध्ये निर्माण झाली. माणसाची आसक्ती कुठे निर्माण होईल काही सांगता येत नाही. काही काही लोक कुत्र्यात आसक्ती निर्माण होते. भूतदया करायला सांगितली, सर्वांच्यावर प्रेम करायला सांगितलंय, पण आसक्ती कुठे नाही झाली पाहिजे. आसक्ती माणसाला रडवण्यास कारणीभूत होते. हा असला तर तरच मी राहील, ती असली तरच तो मी राहील. मृत्यूलोक आहे, कोण कधी जाईल काही सांगता येत नाही. म्हणून कोणावरती आसक्ती असेल, कोणामध्ये अतिप्रेम असेल, मागचे संस्कार राजाचे जागे झाले आणि त्या हरणाच्या बालकात आसक्ती निर्माण झाली. राजा आला होता हरीचं चिंतन करायला लागला करायला मी देवाचा आहे असं म्हणून चिंतन करायला आलेला आहे. आता मी जर देवाचा आहे तर हरिण कोणाचा? मी जर देवाचा तर हरिण कोणाचा? मी देवाचा तर हरिण सुद्धा देवाचा. देवाचा म्हणून हरणाला सांभाळलं असतं तर काहीच झालं नसतं बरं का. पण म्हणायचा मी देवाचा आणि हरिण माझा. माझंपणा निर्माण झाला हरणाच्या संबंधाने. आणि नारद महर्षी आपलं वर्णन करतात या ठिकाणी.
स्नान संध्या भैरवी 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 स्नान संध्या अनुष्ठान करिता मृगाठवे क्षण क्षण आरंभिल्या जपधान मृगमन मय भरताचे. आसनी भोजनी शयनी मृगाठवे क्षण क्षणी मृग न देखता नयनी उठे गजबोजोनी ध्यान त्यागे. ममता बैसली मृगापाशी मृग गेला स्वइच्छेशी त्याचा खेदू करिता भरताशी काळ आकर्षी देहाते. एक दिवशी एक हरणाचा कळप आला आणि त्या हरणाने पाहिलं कळप आलाय. त्या हरणाच्या कळपात हरिण गेलं निघून. हरिण निघून गेल्यानंतर राजाला काही करमेना, कुठं गेला असेल, कोणी खाल्लं तर नसेल ना, माझा हरिण कुठं गेला असेल, मी त्याला एवढं सांभाळलं, आता सगळं घर सोडून आला, सगळं जंग भूमंडळ सोडून आला, अनुकूल स्त्रिया सोडून आला, अनुकूल पुत्र सोडून आला. पण ही माया फार विचित्र आहे. माणसाला कुठं आसक्ती निर्माण करील, माणसाला कुठं गुंतवेल काही सांगता येत नाही. आणि नेमकं हरणाचं चिंतन करत करत असताना राजाला अंतकाळ प्राप्त झाला. अंते मती सागती, अंतकाळाला आपण ज्याचं चिंतन करतो त्याचा देह आपल्याला पुढचा प्राप्त होतो. जन्मभर भजन केलं पण अंतकाळाच्या वेळेस वासना दुसरीकडे कुठं तर राहील. वासनेचा संग होय अंतकाळी,
होय अंतकाळी, वासनेचा संग होय अंतकाळी,
तरी तपोबळी जन्म धरी,
तरी तपोकडी जन्म
अथ द्रुमिल चमसकर भाजन. यांचं नुसतं नामस्मरण जर केलं तरी सुद्धा मनुष्याला मुक्ती प्राप्त होते. असे नऊ योगेश्वर आहेत आपल्याकडे. नवनाथ सांगितलेले आहेत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. ते नवनाथ म्हणजे हे नऊ योगेश्वरच. <clears throat> Nivruttinath कोणाचा अवतार, मच्छिंद्रनाथ कोणाचा अवतार, हे नऊ योगेश्वरांनीच अवतार धारण केलेले आहेत. पहिले कवी आहेत नाथ महाराजांनी या ठिकाणी प्रत्येकाच्या नावाचं ते या ठिकाणी अर्थ लिहिलेला आहे. कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिपलायन देख, आविर्होत्र द्रुमिल सुटंक, चमस निर्दोष कर भाजन. भैरवी भैरवी चालली ना. एवं नवहि नावे जान याचे करिता नामस्मरण, सकळ पापा निर्दळन हे महिमा पूर्णतयाची. कसे होते हे? परमहंस होते, मुक्त होते. आणि हे सगळे एकदा विचरण करता करता फिरत फिरत जनक राजाच्या सत्रामध्ये आले. जनक राजाच्या नगरामध्ये आले. जनक राजाने पाहिलं कोणीतरी योगेश्वर आहेत, नऊ योगेश्वर एकत्र चाललेले आहेत, दिसायला दिव्य तेजपुंज आहेत, कोणीतरी महात्मे दिसतायत, आपण यांचा फायदा घेतला पाहिजे म्हणून जनक महाराजांनी त्यांना नमस्कार केला. आणि नमस्कार करून त्यांना आपल्या राजदरबारात आणलं. आणल्यानंतर त्यांचं स्वागत केलं, सत्कार केला, पूजा केली. आणि पूजा केल्यानंतर जनक महाराजांनी त्यांना विचारलं, नऊ प्रश्न जनकाने विचारलेले. भागवत धर्म म्हणजे काय, माया म्हणजे काय, मायेतून तरुण जाण्याचा उपाय काय, भगवत भक्तांची लक्षणं काय, भगवंताचं नेमकं स्वरूप कसं आहे, माणसाने पूजा कशी केली पाहिजे, देवाचे अवतार वेगवेगळ्या युगामध्ये होतात, किती अवतार आहेत आणि प्रत्येक.